तुम्ही कधी असे पौष्टिक टम्म फुगणारे सोयाबीनचे पराठे केले का हो? आता हे कसे करायचे माहिती आहे का? पाणी उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये एक कप इतके सोयाबीन घालायचे. सोयाबीन छान प्रकारे फुलले की एका चाळणीवरती असे काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर त्याच्यातलं शक्य होईल तेवढं पाणी पिळून काढायचं. सोयाबीन मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेत, आलं लसूण एक हिरवी मिरची घालून एकदम बारीक वाटून घेतलं. पॅनमध्ये ना एक पळी तेल घातलं, अर्धा चमच जिरे घातले, बारीक चिरला कांदा घालून छान लालसर होईपर्यंत परतला. एक चमच बेसन पीठ घालून ते सुद्धा छान खरपूस भाजून घेतलं. मिक्सरला बारीक केलेलं सोयाबीन आणि काही मसाले घालून छान असं परतून घेतलं. वरून बारीक चिरले अशी कोथिंबीर घालायची. बघा इथं आपला सोयाबीन पराठ्यासाठी मसाला तयार झाला. त्याचबरोबर इथं कणिक सुद्धा मी मळून घेतले. जशी चपातीला मळतो ना आपण तशीच मळून घ्यायची. आता एका डिशमध्ये एक चीजची क्यूब ना खिसून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण केलेला मसाला घालून घेतला. दोन्ही छान असं एकजीव करून घेतलं. जसा पुरणपोळीचा उंडा करतो अगदी तसा उंडा करून घेतला आणि जरा जाडसर असा पराठा लाटून घेतला. आता इथं मी तूप लावून दोन्ही बाजूने छान असा शेकून घेत आहे. तुम्हाला हवं तर बटर किंवा तेल लावून शेकून घेऊ शकता.
मुलांच्या
टिफिनसाठी असू दे किंवा नाश्त्यासाठी एक नंबर हे सोयाबीनचे पराठे लागतात खायला. नक्कीच करून बघा बरं का.